ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी, आता तुम्हाला शॉपिंगवर मिळणार आहे अप टू 80% ऑफ. नमस्कार, Thane Live मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील सर्व्हिस रोड येथे असलेल्या सेलिब्रेशन हॉलमध्ये आणि माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी भरलं आहे ब्रँडेड कपड्यांचं भव्य दिव्य असा एक्झिबिशन. Your Fashion Fair आयोजित सुंदर असं या ठिकाणी एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला ठाणेकरांना ब्रँडेड कपड्यांचं खूप साऱ्या वस्तू मिळणार आहेत, गोष्टी मिळणार आहेत आणि महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात सूटकेस मिळतात आणि यावर सुद्धा ऑफर असणार आहे. ती म्हणजे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ही सूटकेस तुम्हाला चक्क 2000 रुपयांमध्ये मिळणार आहे एंट्री केल्यावरच. मेन पार्ट म्हणजे इकडचं जर आपण पाहिलं तर ही जी सूटकेस आहे, इथल्या ज्या सूटकेस देत्या या तुम्हाला MRPपेक्षा कमी दरात म्हणजेच 2000 रुपयांमध्ये मिळणार आहे. यासोबतच नक्की काय काय ऑफर असणार आहे आणि कोणकोणत्या प्रकारच्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार आहेत, आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत गोपाल सर जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, फॅशन फेअर सुरू आहे, काय माहिती द्याल?
मैडम, हमारे यहाँ जोकी के कपड़े मिलेंगे और रेमंड्स के शर्ट मिलेंगे, प्रोटको के बेडशीट मिल जाएंगे और VIP के सूटकेस मिल जाएंगे। 14,000 MRP के 2,000 में सूटकेस मिल जाएंगे आपको। और ये 26 फरवरी तक रहेगा मैडम।
कब तक ये सेल चल और यहाँ पे क्या क्या अवेलेबल है?
यहाँ पे किड्स का, वुमेंस का और मेंस का शर्ट, ट्राउजर, जीन्स, बेडशीट और रग्स, पिल्लो कवर्स और डिओड्रेंट, एयर फ्रेशनर और अंडरगारमेंट्स, ब्लेजर सूट और नारिस की कुर्तीस है, वुमेंस का प्लाजो है और ट्रैक पैंट है, लेडीज जेंट्स ट्रैक पैंट और शॉर्ट्स सब आइटम मिलेगा आपको।
सेलिब्रेशन हॉल इथे भरलेल्या your fashion फेअरमध्ये सध्या आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर भरपूर साऱ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात, ब्रँडेड कपड्यांच्या व्हरायटी आहेत. नक्कीच आपण सुरुवात करूया. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बाथ टॉवेल पाहायला मिळतात, वेगवेगळ्या रंगाचे आणि सुंदर असे या ठिकाणी बाथ टॉवेल आहेत आणि याची किंमत आहे 350 रुपये. खरंच ही ठाणेकरांसाठी पर्वणी असणार आहे. यासोबतच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सुंदर अशा प्रकारचे बेडशीट आहेत, कलर कॉम्बिनेशनचे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला या ठिकाणी बेडशीट्स पाहायला मिळतात. आपण जर बघू शकतो your fashion fair हा सेल लागलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक ना अनेक व्हरायटी पाहायला मिळतात, ब्रँडेड क्वालिटीच्या या व्हरायटी आहेत. आपण पाहिलं टॉवेल पाहिल्यात, बेडशीट आहे, त्यासोबतच बॅग कलेक्शन देखील आहे, बॅकपॅक आहे आणि त्याची किंमत असणार आहे फक्त 800 रुपये. आपण बघू शकतो ठाण्यातील सेलिब्रेशन हॉल येथे हा फेअर भरलेला आहे. बॅग असू द्या, जीन्स असू द्या, टॉप असू द्यात, मेन्स वेअर असू द्यात, त्यासोबतच लहान मुलांचे कपडे देखील या फेअरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या डाव्या साईडला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी शर्टचं देखील कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. ब्रँडेड शर्ट्स आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्हाला जर शॉपिंग करायची आहे तेही परवडणाऱ्या दरामध्ये तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी शॉपिंग करू शकता. आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी शर्टचे सेट्स पाहायला मिळतात आणि यावर तुम्हाला मिळणार आहे अप टू 80% ऑफ. नक्कीच आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर सारं कलेक्शन आहे. नक्की काय घेऊ आणि किती घेऊ हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडेल. ग्राहकांची देखील आणि ठाणेकरांची देखील मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
सध्या आपण आहोत सेलिब्रेशन हॉलमध्ये. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी your fashion fair हा सुंदर असा फेअर म्हणजेच मेळावा, छान असा कपड्यांचा मेळावा, ब्रँडेड कपड्यांचा मेळावा या ठिकाणी भरलेला आहे. आपण पाहू शकतो शर्ट्स असू द्या, ट्रॅक पॅन्ट असू द्यात, प्रत्येक काही ना काही वस्तू घेण्यासाठी ठाणेकरांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर टी शर्ट आहेत, शर्ट आहेत, ब्रँडेड क्वालिटीचे आणि सुंदर असे आपल्याला वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनचे शर्ट, टी शर्ट पाहायला मिळतात आणि प्रत्येकजण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी जर पाहिलं तर मेन्स वेअरचे टी शर्ट्स आहेत. त्यासोबतच या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला कुर्ती कलेक्शन देखील पाहायला मिळते. यावर सुद्धा असणार आहे अप टू 80% ऑफ. अनारकली कुर्ती आपण पाहू शकतो. अनारकली कुर्तीचं या ठिकाणी पूर्ण असा सेटअप आहे वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि उत्तम दर्जाची अनारकली कुर्ती आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. नक्कीच महिलांसाठी ही आनंदाची गोष्ट असणार आहे, कारण यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीची स्पेशल अशी अनारकली कुर्तीचं भन्नाट असं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. पिंक असू द्यात, ग्रीन असू द्यात, ग्रे असू द्यात, अशा वेगवेगळ्या आणि ट्रेंडी कलर्समध्ये, म्हणजे ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी किंवा यंदाच्या फंक्शनसाठी तुम्हाला जर वेअर करायचं असेल तर खूप सुंदर सुंदर कलरमध्ये, वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी कुर्ती कलेक्शन अवेलेबल आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कुर्ती कलेक्शन घेण्यासाठी देखील महिला वर्गाची देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. यासोबतच डेली वेअरपासून ते अगदी ट्रेडिशनल वेअरपर्यंतच्या सगळ्याच वस्तू तुम्हाला या पाहायला मिळतात. त्यासोबतच आपण पाहतो या ठिकाणी आहे ब्लेझरचं भन्नाट असं कलेक्शन, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे ब्लेझर्स मिळणार आहेत फक्त 750 रुपयांमध्ये. याची साईज आहे 36. तर नक्कीच लवकर या सेलिब्रेशन हॉलमध्ये भरलेल्या your fashion फेअरला व्हिजिट करा. आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे ब्लेझर्स आहेत, तेही फक्त 750 रुपयांमध्ये. तुम्हाला जर ऑफिस वेअरसाठी हे ब्लेझर्स हवे असतील तेही परवडणाऱ्या दरात, तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. नक्कीच आपण पाहू शकतो मोठ्या माणसांसोबत, मोठ्या मुलांसोबतच या ठिकाणी लहान मुलांचे देखील कपडे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तेही अगदी परवडणाऱ्या दरात, तर नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी लहान मुलांचे देखील कपडे आपल्याला पाहायला मिळतात, तेही योग्य दरात, माफक दरात आणि मेन म्हणजे टिकाऊ क्वालिटीमध्ये आहेत. नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असे कपडे आहेत, ट्रेंडी आणि क्लासी लुक देणारे असे कपडे आहेत. तुम्हालाही तुमचा लुक अपग्रेड करायचा असेल, मग तो तुमच्या मुलांपासून असू द्या किंवा तुमचा असू द्या, तर तुम्ही नक्कीच ठाण्यात भरलेल्या या your fashion फेअरला व्हिजिट करा. आपण पाहिलं लेडीज वेअरपासून मेन्स वेअरपर्यंत ते लहान मुलांचे कपडे, त्यासोबतच होम डेकोरच्या ज्या वस्तू आहेत त्या देखील या फॅशन फेअरमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. आपण पाहू शकतो डोरमॅट आपल्याला पाहायला मिळते, तेही 350 रुपयात वेगवेगळ्या कलरमध्ये आणि सुंदर असे पायपुसणी आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला देखील भन्नाट शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यात भरलेल्या सेलिब्रेशन हॉल इथे भरलेल्या या एक्झिबिशनला, या फेअरला नक्कीच व्हिजिट करा. हे एक्झिबिशन 26 फेब्रुवारीपर्यंत ठाणेकरांच्या सेवेत आहे. आपण पाहू शकतो रुमाल असू द्यात, नॅपकिन असू द्यात, त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच भलं मोठं कलेक्शन आहे. नक्की काय घेऊ आणि काय नाही घेऊ असा प्रश्न तुम्हाला पडेल. ठाणेकरांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ट्रॅकसूट आहेत, शॉर्ट पॅन्ट्स आहेत, लेडीज आणि मेन्स वेअर असे दोन्ही प्रकारचे आपल्याला या ठिकाणी ट्रॅक पॅन्ट आणि ट्रॅकसूट पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो उत्तम क्वालिटीचं आहे आणि ब्रँडेड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला हवं ते मिळतंय, वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये मिळतंय आणि त्यासोबतच तुम्हाला परवडणाऱ्या दरात मिळतं. त्यामुळे ठाणेकरांना तुम्हाला देखील शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यात भरलेल्या या your fashion फेअरला व्हिजिट करा. आपण पाहू शकतो या ठिकाणी लेडीज जीन्सचं कलेक्शन देखील आहे. त्यासोबतच वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला या जीन्स अवेलेबल आहेत. आपण पाहू शकतो लेडीज जीन्सचं कलेक्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. ब्लॅक जीन्स असू द्यात, ब्ल्यू असू द्यात, ग्रे असू द्यात, प्रत्येक साईजनुसार आणि ट्रेंडी कलर्समध्ये आपल्याला या जीन्स अवेलेबल आहेत. जीन्सची किंमत आपण पाहू शकतो फक्त 400 आणि 550 रुपयात या ब्रँडेड जीन्स तुम्हाला मिळणार आहेत फक्त your fashion सेलमध्ये. आपण पाहिलं तर ट्रॅकसूट असू देत, लेडीज वेअरमध्ये ट्रॅकसूट असू देत, पॅन्ट असू देत, या सगळ्याच गोष्टी, टी शर्ट असू देत, कुर्ती असू देत, डेली वेअरसाठी लागणारे जे ब्रँडेड टी शर्ट्स आहेत, डेली वेअरसाठी लागणारे जे हलके फुलके टी शर्ट्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला उत्तम दर्जाचे पाहायला मिळतात. सुंदर सुंदर असे या ठिकाणी सेट्स पाहायला मिळतात आपल्याला लेडीज वेअरमध्ये. मस्त असे टी शर्ट्स आहेत.
ऐसा ले लो, ऐसा नीचे से ले लो।
अगदी डेली वेअरपासून ते ट्रेडिशनल वेअरपर्यंतच्या सर्वच वस्तू आणि सर्वच कपडे तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत. ते म्हणजे सेलिब्रेशन हॉल इथे भरलेल्या your fashion फेअरमध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची देखील गर्दी आहे आणि नक्की काय घेऊ आणि काय नको हा प्रश्न तुम्हाला पडणार आहे. ब्रँडेड क्वालिटीमध्ये ब्रँडेड दर्जाचे तुम्हाला या ठिकाणी कपडे उपलब्ध आहेत. त्यासोबतच तुम्हाला इथे अप टू 80% ऑफ मिळणार आहेत. हे एक्झिबिशन 26 फेब्रुवारीपर्यंत ठाणेकरांच्या सेवेत आहे. सर, आपण पाहिलं या एक्झिबिशनमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. आपल्या माध्यमातून ठाणेकरांना काय सांगाल?
मैडम हमारे पास तो आप देख ही रहे हैं बहुत ज़्यादा भीड़ आ रही है और हमारे पास डेली स्टॉक ऐड भी होता है। आप जल्दी से जल्दी आओ, शॉपिंग करो 26 फरवरी तक।
आपण पाहिलं your fashion फेअरमध्ये अप टू 80% ऑफ आपल्याला ब्रँडेड कपड्यावर सुंदर अशी सवलत मिळते. तुम्हाला देखील अशी रिझनेबल प्राईसमध्ये शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यातील सेलिब्रेशन हॉल येथे भरलेल्या या एक्झिबिशनला भेट द्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.